आपण सत्यनारायणाचा पूजाविधी बघणार आहोत. पूजेसाठी दिवस व काल निश्चित करून कोणत्याही शुभ दिवशी ही पूजा करावी. हा शुभ दिवस विशेषतः पौर्णिमा तिथी सूर्यास्तकाल मानला जातो. सर्वसाधारणतः शहरात ही पूजा सकाळी करतात. ब्राह्मण दाम्पत्यास दुपारी भोजनास बोलवितात. सायंकाळी इष्टमित्रांना बोलावून तीर्थप्रसाद देतात. सायंकाळी पूजा विधान करणे इष्ट असे शास्त्र आहे. हे ज्यांना सोयीचे असेल त्यांनी करावे. सोयरे सुतक दुःखाचे दिवस, मासिक अडचणींचे दिवस वर्ज्य असावेत. पूजा करणाऱ्या जोडप्याने दिवसभर उपवास करावा. सायंकाळी स्नान करावे. सोवळे परिधान करून पूजा करावी. पूजा करताना वारंवार उठणे निषिद्ध मानतात. आधीपासून पूजेस आवश्यक असणाऱ्या सामग्रीची जुळवाजुळवी करून ठेवावी. पूजा दाम्पत्याने करणे इष्ट, परंतु केवळ पुरुष किंवा स्त्री देखील ही पूजा करू शकतात. ब्राह्मणाचे विधिक स्थानासाठी साह्य घ्यावे. नवस बोलला असल्यास तो पूर्ण करण्यास विलंब करू नये. पूजा करण्याची जागा स्वच्छ असावी. ती येण्या जाण्याच्या वाटेस नसावी. सत्यनारायणाची मांडणी. एक चौरंग घ्यावा. त्याच्या चारी कोपऱ्यावर केळीचे उभे खुंट बांधावेत. खुंटाची पाने एकमेकात गुंतवावी. त्यांच्या कमानी कराव्यात. फुलांच्या माळा लावाव्या. शक्य असल्यास विजेचे दिवे लावावे. चौरंगासाठी चौरंगासाठी रांगोळी काढावी. दोन तीन मुठी गहू घेऊन किंवा तांदूळ चौरंगावर पसरून त्यावर तांब्याचा कलश स्थापन करावा. आंब्याची पाने त्यास पसरतील ठेवून तांब्यात ताम्हाण ठेवावे. ताम्हाणात तांदूळ पसरते करून त्यावर बा बाळकृष्ण किंवा विष्णू अथवा शालिग्रामाची मूर्ती मध्यभागी ठेवावी. नवग्रहांची प्रतीके लोकपाल व चित्रात दाखवल्याप्रमाणे ठेवाव्यात. चौरंगावरील कलशाचे डाव्या बाजूस शंख, उजव्या बाजूस घंटा ठेवावी. डाव्या बाजूस समई असावी. विड्याची पाने, नैवेद्य पदार्थ इत्यादी ठेवण्यास चौरंगावर जागा ठेवावी. चौरंगाचे समोरील बाजूस जमिनीवर ताम्हाण, आपल्या शेजारी पळी भांडे, बसण्यास दोन पाट व डाव्या बाजूस पूजेसाठी लागणारी सामग्री. तांब्यात पाणी, पाटासमोर उजव्या बाजूस ब्राह्मणासाठी आसन, पोथी ठेवण्यास छोटा पाट, तबकात पंचामृत पदार्थ, उदबत्तीचे घर, निरांजन, कापूर, कापूरारती, काडीपेटी, बुक्का शेंदूर, जानवी जोड, हळदी कुंकू, गंध इत्यादी पूजा साहित्य तबकात ठेवावे. परडीत फुले एकशे आठ किंवा एक सहस्र तुळशीपान इत्यादी साहित्य ठेवावे. पूजा करणाऱ्याच्या पाटावर लोकरीचे किंवा रेशमाचे वस्त्र असावे. चौरंगावर महागणपती पूजेसाठी नारळ किंवा सुपारी ठेवण्यास चौरंगावर जागा ठेवावी. ही जागा शंखाजवळ असावी. पूजा करणाऱ्याच्या उजव्या बाजूस पत्नीने बसावे. श्री सत्यनारायणाची पूजा करण्यापूर्वी देवपूजा करावी. त्याने ब्राह्मणाकडून तिलक लावून घ्यावा. ब्राह्मणास त्याने <coughs> तिलक लावावा. एखाद्या जोडप्यास आधीपासून भोजनात बोलावून ठेवावे.
भोजन झाल्यावर त्या जोडप्यास दक्षिणा व विडा द्यावा. ब्राह्मणासहित भोजन घालावे. हे ब्राह्मणास शक्य नसल्यास त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यास दूध, फळे त्या अल्पो अल्पोहार द्यावा. पूजे पूजा प्रसादासाठी रवा, तूप, साखर आवश्यक असतात. ते सव्वा प्रमाणात घेऊन सोहळ्याने प्रसाद तयार करावा. प्रसादाचे हे प्रमाण पूजेसाठी नियंत्रण करण्यास येणाऱ्या लोकांवर अवलंबून असते. केळे, बेदाणे, वेलची प्रसादासाठी वापरावेत. नैवेद्य लहान पात्रात घेऊन देवासमोर ठेवावा. तो नैवेद्य सर्व प्रसादात मिसळावा. पूजा, भोजन व प्रसाद यासाठी स्वच्छ व शुद्ध पाने वापरावीत. पूजा साहित्य: स्वच्छ धुवून पूज पूजलेला चौरंग, बाळकृष्णाची धातूची मूर्ती किंवा शालिग्राम, पूजेसाठी एक व पाण्यासाठी एक असे दोन तांबे, ताम्हाण, पळी, भांडे प्रत्येकी दोन, अभिषेक पात्र, तिवई, लाकडाचे पाट पाठ पूजा करण्यास दोन, एक पोथीला, एक ब्राह्मणासाठी, शाल, चौरंगास बांधायला केळीचे चार खुंट, दोरी व दोन निरांजने, एक समई देवासाठी, धोतर किंवा उपरणे, खण, जानवी, कापसाची वस्त्रे, देव पूजण्यासाठी स्वच्छ वस्त्र, हात पुसण्यासाठी उपकरणे, प्रसाद वाटण्यासाठी द्रोण, कापूर, आरती, उदबत्तीचे घर, तीर्थासाठी पात्र, प्रसादासाठी पात्र, चमचा पळी व पंचामृतासाठी फुलपात्र, कांचोळे. दोन ओंजळी तांदूळ किंवा गहू, फुलपात्रभर तांदूळ, चार नारळ महागणपती देवाला अर्पण, ब्राह्मणास ठेवण्यासाठी व सुवासिनीला देण्यासाठी विड्याची तीन पाने, तीस सुपाऱ्या, कापूर, उदबत्त्या, फुलवाती, तूप, समई, तेलवाती, रांगोळी, हळद, कुंकू, गुलाल, आंब्याच्या दोन डहाळ्या, दारावर एक, पूजा कलशावर एक, फुले, पैशाची सुरे सुटी नाणी, सुटे पाच रुपये, तुळशीची एक हजार पाने, चंदनगंध, अष्टगंध, बांगड्या, अत्तर, बुक्का, काडेपेटी, घंटा, शंख, कुंकू लावलेल्या अक्षदा, पंचामृतासाठी दूध, दही, तूप, मध, साखर, प्रसादासाठी तूप, साखर, रवा, तूप, नैवेद्यासाठी पाच प्रकारची फळे, गूळ, खोबरे इत्यादी, तीर्थासाठी दूध, पूजेसाठी शुद्ध पाणी. सत्यनारायण महात्म्य. सत्यनारायण पूजा करणे व ती कथा भक्तिभावाने ऐकणे पुण्याचे व शुभ फल देणारे आहे. योग्य इच्छापूर्ती झाल्यास सत्यनारायण पूजा करू असा नवस करताना त्याप्रमाणे इच्छा फलद्रूप होतात असा अनेकांना अनुभव येतो. ही पूजा केल्याने विष्णू, लक्ष्मी, वरुण, वास्तुदेवता, गणेश, दुर्गा, लोकपाल, अष्टादी अधिपती, नवग्रह संतुष्ट होतात, कार्यसिद्धी होते. पूजेने ग्रहशांती मिळते. हे व्रत शुभ फल देणारे असल्याने त्याचे आचरण करावे असा त्याचा महिमा आहे.
सत्यनारायण पूजा विधी. आचमन. केशवाय नमः, नारायणाय नमः, ओम माधवाय नमः या तीन मंत्रांचा उच्चार करावा. अशी एकूण चोवीस नावे आहेत, ती खाली नमूद केली आहेत. त्याप्रमाणे आपण नंतर ओवाळणे, प्राणायाम, अध्यध्यान, देवतांना नमस्कार, घरातील देवांना, वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार, देवतांचे ध्यान, संकल्प, श्री गणेश पूजन, त्यालाही नमन, श्लोक, आवाहन, धूप, दीप, आसनबद्ध व षडंगन्यास, पुण्याह वाचन, कलशपूजनम, शंखपूजनम, घटापूजनम, दीपपूजनम, पूजा सामग्री शुद्धी, कलश स्थापना, गणेश दुर्वा नवग्रहादी पूजन, आसनम, पाद्यम, अर्घ्यम, शुद्धोदक स्नानम, आचमनम, पलाशकर्ष स्नानम, पंचामृत स्नानम, तैलंग स्नानम, उन्मंदरण माल्यालिक स्नानम, गंधम, पुष्पम, धूपम, दीपम, नैवेद्यम, चंदनम, तांबूलम, फलम, मंत्रपुष्प, प्रार्थना. सत्यनारायण पूजा. कलशामध्ये देवांना आवाहन करणे, कलशाची प्रार्थना करणे, ध्यान करणे, आवाहन ध्यान करून आसन देणे, पाद्यम, अर्घ्य, आचमन, पलाशकर्ष स्नान, पंचामृत स्नान, पयस्नान, दधियुक्त स्नान, धृत स्नान, मधुस्नान, शर्करा स्नान, पंचामृत स्नानानंतर तैलाभ्यंग स्नान, ऊर्ध्वगमध्य दंदोदक गंधोदक स्नान, मंगलिकम स्नान, पंचोपंच गांधागंधम, पुष्पम, धूपम, दीपम, नैवेद्यम आणि प्रार्थना. अशी ही पूजा समाप्त झाली. महाअभिषेक, वस्त्रम, यज्ञोपवीत, गंधम, सुगंधी द्रव्य, अक्षदा, अलंकारार्थ हरिद्रा, कुंकुम, कंजलम, सिंदूर, मंगलसूत्रम, कंकणे, परिमलद्रव्ये, पुष्पसमर्पम. विष्णू सहस्रनाम म्हणायचं तेव्हा एकशे आठ तुळशीची दलं असतात ती घालावी. देवाला हार घालावे. नंतर धूप, दीप, नैवेद्य, करोद्गतम, तांबूलम, फलम, दक्षिणा, कापुरारती, मंत्रपुष्प, प्रार्थना, हात अर्पण, आचमन आणि अशा प्रकारे ही पूजा समाप्त होते. आणि नंतर कथा, सत्यनारायणाची कथा. आता आपण सत्यनारायणाचा पहिला अध्याय बघणार आहोत.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आत्तापर्यंत सत्यनारायणाची पूजा कशी करायची, त्याचा विधी काय ते माहिती दिली. पुढच्या ह्याच्यात आपण कथेला प्रारंभ करणार आहोत. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.